राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर येथे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली. अंमली पदार्थांच्या आहारी जाणारी तरुण पिढी थांबवण्यासाठी व त्यांच्या आरोग्याविषयी जागृती करण्यासाठी पोलादपूर सुंदरराव मोरे कॉलेज व माध्यमिक विद्यालय पोलादपूर यांच्या विद्यार्थ्यांची पोलादपूर पोलीस ठाणे यांच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती महाराज चौक ते संपूर्ण शहरातून पोलीस चौकीपर्यंत रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. अंमली पदार्थ व बेकायदेशीर सहज सर्वत्र उपलब्ध होणारी मद्य यांच्याबाबत प्रशासनाच्या माध्यमातून कडक कारवाई करणे अपेक्षित असताना तरुण पिढीला बर्बाद करणाऱ्या व्यसनाधीन पदार्थांना बेकायदेशीर अभय दिले जात असल्याने युवा पिढीसाठी वाढती चिंता आहे. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.